नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. येळकोट येळकोट
जय मल्हार,
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
महाराणी अहिल्यादेवींचा
विजय असो,
महाराणी अहिल्यादेवींचा
विजय असो. चलो दारव्हा, चलो दारव्हा, चलो.
उद्या दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता अकरा वाजता सर्व समाज बांधवांनी दारव्हा येथे उपस्थित राहायचं आहे. मित्र, महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचे अनावरण होत आहे आणि महाराणी अहिल्यादेवी होळकर सभागृहाचा लोकार्पण सोहळा होणार आहे त्या ठिकाणी. तरी धनगर बांधवांनी, धनगर समाजाची सर्व बंधू भगिनींनी त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. मित्र, इसवी सन सोळा मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं, राज्य केलं त्यांनी, चांगलं राज्य केलं रयतेसाठी, शेतकरी शेतमजुरासाठी. सतरा मध्ये महाराणी अहिल्यादेवी होळकरांनी राज्य केलं. मित्र, पानिपतची लढाई जिंकली त्यांनी. महाराणी अहिल्यादेवी होळकर घोड्यावर राजा म्हणून होत्यात, राणी म्हणून राज्य केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराजांच्या पावलावर पाऊल टाकल्यासारखं राज्य त्यांनी केलं. आणि त्यांच्या राज्यामध्ये कधी अन्याय, कधी अत्याचार हे जे आता आपण ऐकतो असे कधी झाले नाही. त्या महाराणी होळकरांचा उद्या दारव्हा येथे त्यांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. तरी समाज बांधवांनी तसेच पुतळ्याचं अनावरण होत आहे यवतमाळ रोड दारव्हा येथे आणि महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्या सभागृह सभागृहांचा लोकार्पण सोहळा सोहळा म्हणजेच उद्घाटन होत आहे. तरी सर्व समाज बांधवांना बांधवांनी, बंधू भगिनींनी, मित्रमंडळांनी त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गोपीचंद पडळकर, राम शिंदे, प्राध्यापक राम शिंदे आणि माजी आमदार अनंत कुमार पाटील, माजी आमदार धनगर समाज, धनगर हटकर समाजाचे नेते, शेतकऱ्याचे नेते, गोरगरीब जनतेचे नेते, युवक विद्यार्थ्यांचे हृदय सम्राट माजी आमदार अनंत कुमार पाटील हा प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. त्या कार्यक्रमाचा अनेक प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाची पत्रिका सोबत जोडलेली आहे. श्रीधर मोहोळ साहेब उपस्थित राहणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रामुख्याने त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या सभेला न चुकता हजर राहावे असे आवाहन दिग्रस येथील धनगर समाजाचे नेते अनिल अण्णा गावंडे, यादवरावजी गावंडे यांनी केले आहे. तरी न चुकता समाज बांधवांनी यांनी अशी विनंती केलेली आहे. दिग्रस येथील समाजाचे कार्यकर्ता नेते मंडळी अनिल अण्णा गावंडे, यादवरावजी गावंडे यांची विनंती आहे समाजाला की तुम्ही समाज समाज बांधवांनी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या, आपली तिथे एकजूट दाखवा. प्रत्येक समाजाचे लोक प्रत्येक समाजासाठी झटत आहे असं का समजून या ना त्या ठिकाणी, परंतु तुम्ही सगळेजण एक दिवस समाजासाठी म्हणून सर्वांनी त्या ठिकाणी उद्याचा दिवस यावे, दारव्हा येथे हजर राहावे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, दारव्हा.
मानाचा जय मल्हार. मी राज घुमनर आपल्या सर्वांना आव्हान करतो, राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या भव्य दिव्य पुतळ्याचे व सभागृहाचे लोकार्पण सोहळा दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ रोड दारव्हा येथे मोठ्या स्वरूपात कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण या सर्व कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने माता बंधू भगिनी उपस्थित राहावं. इतिहासामध्ये एक नोंद करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. त्यागालाही लाज वाटावी एवढा मोठा त्याग आणि तुमच्या त्यागाने जागृत झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता तुम्हाला सलाम, माता तुम्हाला सलाम. येळकोट येळकोट जय मल्हार. यायचं आहे, सर्वांना यायचं आहे, मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. सर्वांना मानाचा जय मल्हार.